हो चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, तळपत्या बिजलीचा अवतार, झेले ढालीवरती वार.
बारा वर्षीय तपपूर्ती सोहळा आपणास कळवण्यात अत्यंत आनंद होत आहे की आपल्या MAHARASHTRA चे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव दोन हजार चोवीस निमित्त शिवचरित्रकार हरिभक्तपरायण कबीर महाराज अत्तार, राष्ट्रीय शिवशंभू व्याख्याते झी टॉकीज मनमंदिर फेम यांचे तीन दिवसीय शिवचरित्रपर कथा मंगळवार दिनांक सव्वीस मार्च ते गुरुवार दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत संपन्न होणार आहे. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज चौक, शेंडी, जिल्हा अहमदनगर. आयोजक जगदंबा प्रतिष्ठान, शेंडी पोखर्डी. कार्यक्रमाची रूपरेषा शौर्यगाथा शिवस्वराज्याची, शिवजन्म ते राज्याभिषेक सोहळा, एक धगधगता इतिहास, संगीतमय शिवचरित्र कथा, कथाकार शिवचरित्रकार हरिभक्तपरायण कबीर महाराज अत्तार, राष्ट्रीय शिवशंभू व्याख्याते झी टॉकीज मनमंदिर फेम. पहिला दिवस मंगळवार दिनांक सव्वीस मार्च रोजी, वेळ सायंकाळी साडेसहा ते नऊ. शिवजन्म सोहळा, स्वराज्याची शपथ, विवाह सोहळा, प्रतापगडाचा रणसंग्राम. कार्यक्रमानंतर महाप्रसाद संपन्न होणार आहे. दुसरा दिवस बुधवार दिनांक सत्तावीस मार्च, वेळ सायंकाळी साडेसहा ते नऊ. पन्हाळगडाचा वेढा, शिवाकाशीद शाहिस्ते खानाची फजिती, पावनखिंडीचा थरार, पुरंदरचा तह. कार्यक्रमानंतर महाप्रसाद संपन्न होणार आहे. तिसरा दिवस गुरुवार दिनांक अठ्ठावीस मार्च, वेळ सायंकाळी साडेसहा ते नऊ. आग्र्याहून सुटका, विजयी घोडदौड, गड आला पण सिंह गेला, ऐतिहासिक शिवराज्याभिषेक सोहळा, आजी माजी सैनिक, पोलीस, आरोग्य सेविका यांचा सन्मान सोहळा रात्री नऊ या वेळेत संपन्न होणार आहे. महाप्रसाद रात्री साडेनऊ नंतर संपन्न होणार आहे.
केला शाहिस्त्यावर वार, त्याची तुटली बोटे चार. हो चमके शिवबाची तलवार.